गोपाल कृष्ण भगवान की जय. आज सानप महाराज ग्रुप सकाळी परिक्रमेमध्येच एकशे एकव्या दिवशी या असणाऱ्या गजानन महाराज आश्रम या ठिकाणी पहाटे चार वाजता उठला आणि चार वाजता उठून या ठिकाणी स्नान संध्या उरकून पुन्हा असणाऱ्या आपल्या या ओंकारेश्वर भगवानला जल चढवण्यासाठी पहाटे साधारणतः पाच वाजता सर्व उरकून पावणे पाचला जल चढवण्यासाठी ओंकारेश्वरकडे निघाले आणि आता मांधाता पर्वताची परिक्रमा करणार. नर्मदे हर, जिंदगी भर हर. सानप महाराज ग्रुप आता पाच वाजता या असणाऱ्या ओंकारेश्वर भगवंताच्या नंदिकेश्वर भगवंताच्या समोर उभा आहे आणि आज सुंदर या ठिकाणी नियोजन झालं आहे. चार वाजता उठून हा स्नान कर करून या ठिकाणी या असणाऱ्या भगवंताच्या दर्शनासाठी सानप महाराज ग्रुप आलेला आहे आणि खूप मंदिर या ठिकाणी मोकळा आहे. अरे अंदर से आओ ना यहाँ से. नर्मदे हर, नर्मदे हर. अतिशय छान परिक्रमेचा अगदी आजचा एकशे एकवा दिवस आणि खूप माईची कृपा, इतकं सुंदर मोकळं ढाकळं दर्शन आमचं अगदी कधीच झालं नाही ओंकारेश्वरला आल्यापासून. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर हर. ओंकारेश्वर भगवान की, ओंकारेश्वर भगवान की नर्मदा मैया की जय. वाह, बहुत बढ़िया. नर्मदे हर. पाच बजे से चल.
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर. अभी सानप ग्रुप नर्मदा कावेरी संगम में स्नान करने के लिए आए हैं. सुबह साढ़े चार बजे की बेला है, पौने पाँच बजे की.
मा मांधाता परिक्रमा चल रही.
मांधाता परिक्रमा कर रहे हैं, मांधाता पर्वत की
नर्मदे हर. अभी संगम पे स्नान कर रहे.
संगम पर स्नान कर रहे हैं हमारे बाके.
नर्मदे हर.
और
शुभ सकाळ.
यहाँ पे
आजच्या एकशे एकव्या दिवसाची सर्वांना शुभेच्छा.
कुबेर जी की तपोस्थली है.
ओम ओम
यहाँ कुबेर जी ने तप तप किया था, महादेव जी ने दर्शन दिया था, इसलिए ये एक नाम नर्मदा कावेरी संगम कहा जाता है.
जय हो, जय हो माई तेरी.
इधर कावेरी मैया नर्मदा से संगम करती है.
जिंदगी के मुझे को ढावत.
नर्मदा सिंधु कावेरी सरस्वती नमो नमो नमः. ओम नमः शिवाय. ये हमारी नर्मदा माई ने चौथी परिक्रमा तो इतनी अच्छी लगवाई क्या लाजवाब मैया, कोटि कोटि धन्यवाद तेरे लिए. नर्मदे हर महादेव.
हर हर महादेव.
नर्मदे. अरे भगवान तेरे को अर्घ्य चढ़ाना था यार. माँ नर्मदे, बस बस.
नर्मदे हर,
नर्मदे हर जिंदगी भर. चलो ठीक है बस.
नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर
सानप ग्रुप अभी भगवान ऋणमुक्तेश्वर महादेव के द्वार पर खड़े हैं. अभी अंदर पूजा हो रही है, इसलिए कपाट नहीं खुले हैं और अब पूजा चालू हो रही है. नर्मदे हर गुरुजी.
नर्मदे हर नर्मदे हर
जो भी हमने परिक्रमा मार्ग में किसी का भोजन पाया तो हमारे ऊपर ऋण चढ़ जाता है, तो यहाँ पे चने की दाल चढ़ा के उस ऋण से मुक्त हो जाता है इंसान.
नर्मदे हर
इसलिए हम यहाँ पर चने की दाल चढ़ाने आए हैं. नर्मदे हर.
नर्मदे हर. आहे का? नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर.
मानदाता परिक्रमा चालू आहे आणि त्याच्यातील हा प्रथम भोलेबाबांचं दर्शन ऋणमुक्तेश्वर महादेव. आणि ज्या परिक्रमेमध्ये आम्ही तीन सव्वा तीन महिने लोकांच्या घरी राहिलो, त्यांचं त्या ठिकाणी अन्न परिग्रहण केलं, रात्रीच्याला विश्रांतीला त्यांना तकलीफ दिली, ते जे काही आमच्यावरती ऋण झालेलं आहे ते या ठिकाणी आम्ही सव्वा किलोच्या रूपामध्ये सव्वाच्या पटीत डाळ या त्रिवेणी संगमावरती चढवून भोलेबाबांना चढवायची भिजून, तर त्या ऋणातून भोलेबाबा आमची मुक्तता करतात, अशा या प्रकारचा संकल्प आहे आणि तो आता सानप महाराज पूर्ण करत आहेत.
जय जय श्री
नर्मदे हर नर्मदे.
नर्मदे हर.
साइड में चढ़ो ना, जो भी चढ़ना
हाँ इधर ना इधर
इधर इधर इधर.
नीचे ऊपर का नहीं है.
ऋणमुक्तेश्वर महादेव की जय.
महादेव.
अभी ऋणमुक्तेश्वर महादेव पे चने की दाल चढ़ा रहे हैं गुरुजी.
नर्मदे भैया थोड़ी तो ऊपर
आठ रख रहा गोटे हाँ नहीं मोटे में ले जाओ.
नहीं, इधर साइड
नर्मदे.
अरे पिछली बार तो हमने ऊपर चढ़ाई थी.
जय भोले.
बंद हो गया बाबा, सर लग जाती है. अब नीचे इधर चढ़ाओ.
थोडी तो रखने दो,
वही तो बात है, जब तो मैं तुमको बोल रहा हूँ कि इधर रखो।
बड़ी इतनी.
अरे बाबा मत रखो, जब आप तुम भी हो तो दाने खराब करेंगे सब.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. भोले बाबा, जे काही ऋण झालं असेल आमच्यावरती त्याच्यातून आमची मुक्तता करा.
की जय.
नर्मदे हर
नर्मदे हर.
नर्मदे हर. या असणारा द्वारकाधीश भगवान की जय हो. अशा प्रकारचं या परिक्रमेमध्ये ऋणमुक्तेश्वर महादेवांचं दर्शन घेऊन सानप महाराज ग्रुप आता पुढील परिक्रमेमध्ये निघालेले आहेत. हे सर्व प्रभू राम सेवक. जय बजरंगबली, जय हो, जय हो बजरंगबली की जय हो. हर. आता सानप महाराज ग्रुप हा मांधाता परिक्रमा चालू आहे. सकाळी पाच वाजता भोलेबाबावरती जल चढवलं ओंकारेश्वरवरती आणि परिक्रमेला मांधाताच्या सुरुवात केलेली आहे. नर्मदे हर.
हर हर महादेव.
आताच ऋणमुक्तेश्वर भोलेबाबांना बी चने की दाल चढवली. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर
नर्मदे हर. अभी सानप ग्रुप मांधाता पर पर्वत की परिक्रमा कर रहे हैं और अभी नर्मदा कावेरी संगम में स्नान करने के बाद आगे बढ़ रहे हैं और सामने कावेरी मैया आपको दिखाई दे रही है. बहुत नर्मदे हर नर्मदे हर
नर्मदे हर नर्मदे हर. बहुत आनंद हो रही परिक्रमा हो गई है.
जी.
नर्मदे हर
जिंदगी भर.
जिंदगी भर. नर्मदे हर. अशा प्रकारची गीता पूर्ण या असणाऱ्या मांधाता पर्वताच्या परिक्रमेमध्ये सगळ्या ठिकाणी लिहिलेली आहे. नाहं प्रकाशः सर्वस्य योगमाया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको माम जम्योहम. अशा प्रकारचा हा छानसा न या मांधाता परिक्रमेचा आनंद सानप महाराज ग्रुप सकाळी पाच वाजल्यापासून घेत आहे आणि पाच वाजता या असणाऱ्या ओंकारेश्वरावरती जल चढवलं आणि पुढे मांधाता पर्वताची परिक्रमा चालू झाली. तर आत्तापर्यंत त्रिवेणी संगमावरती स्नान केलं आणि पुढे चालत असतानाच आपल्याला ऋणमुक्तेश्वर महादेव येतात. त्या ऋणमुक्तेश्वर महादेवाचंही हरभऱ्याची डाळ चढवून भिजवून ती ऋणमुक्तेश्वर महादेवावरती चढवली. आणि जे काही परिक्रमेमध्ये आपल्याकडून अनेक ठिकाणी कुणाचं अन्न असेल, कुणाच्या इथं निवारा असेल, हा कुणाच्या इथं राहण्याची व्यवस्था असेल, अशा प्रकारचा सर्व जे काही आपण त्यांच्याकडून सोयी सुविधा घेतलेल्या असतात, या सगळ्या गोष्टीतून हे भोलेबाबा आपली हा मुक्तता करतात त्यांच्या ऋणातून. म्हणून या ठिकाणी सव्वाच्या पटीत डाळ चढवल्या जाते. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. आणि अशा प्रकारची नर्मदा परिक्रमा सुरुवात करताना एकदा आणि तिकडून आल्यानंतर एकदा अशी दोनदा मांधाता पर्वताची परिक्रमा होते. एका साईडने कावेरी माता वाहते आणि दुसऱ्या साईडने नर्मदा मैया. आणि अशा प्रकारचा हा दो संगम पुढे होत आहे. आणि आज या पर्वताचा आकार जर पाहिला दोन्ही मैयाच्या मधला तर आपल्याला ओमसारखा दिसतो. म्हणून या ठिकाणी ओंकारेश्वर ही नाव आहे आणि मांधाता राजाची तपोभूमी आहे, म्हणून या ठिकाणी याचं नाव मांधाता पर्वत आहे. आणि बऱ्याच दिवस या असणाऱ्या पर्वतावरती मांधाता राजांनी राज्यही केलं, तपसाधना केली आणि हा उल्लेख नर्मदापुरममध्ये बी आलेला आहे. अशा प्रकारचा आजही आपल्याला या ठिकाणी सुंदर राजवाडा पाहायला मिळेल. त्याचे अवशेष आजही आहेत मांधाता राजाचे वाड्याचे पूर्ण. आणि आता मोदी सरकारने या ठिकाणी छानपैकी एक आपले असणारे सनातन धर्माचं अधिष्ठान असणारे शंकराचार्य यांचंही या ठिकाणी हा खूप भव्य दिव्य असा हा पुतळा उभारलेला आहे की जो ओंकारेश्वरमधून आपण पाहिलं तर कुठूनही तो आपल्याला दिसतो आणि शंकराचार्यांचं दर्शन या ठिकाणी आपणास होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि सुंदर गीता वाचत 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 आपण या असणाऱ्या मांधाता पर्वताची परिक्रमा करू शकतो. नर्मदे हर, नर्मदे हर. किती मोठे सुंदर विचार असतील या राजकर्त्यांचे. नर्मदे हर. पितामहस्य जगतो माता धाता पितामह वेदम पवित्रमोकारम ऋक्वासम यजुर्वेच. खूप आनंद वाटतोय सर्व या परिक्रमेमध्ये. नर्मदे हर हर. या असणाऱ्या मांधाता परिक्रमेमध्ये चालत असताना असणारे आपले विष्णू भगवान शेषशय्यावरती विराजमान झालेले आणि लक्ष्मी माता त्यांचं चरण चोरताने. नर्मदे हर. भोले बाबा की जय हो. अशा प्रकारचा हा नर्मदा परिक्रमेतला, आपला मांधाता परिक्रमेतला हा सर्व परिसर आणि छानशी ही मांधाता परिक्रमा. नर्मदे हर. अशा प्रकारचे किलोमीटर लिहिलेले आहेत. आत्तापर्यंत साडेतीन किलोमीटरची परिक्रमा पूर्ण झालेली आहे. अजून आपली साडेचार किलोमीटरची, चार किलोमीटरची बाकी शिल्लक आहे. नर्मदे हर. मा कालिका मंदिर आश्रम नक्षत्र. जय हो देवी माँ की जय हो, जय हो, जय हो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हरिओम. गजानन भगवान की जय. नर्मदे हर. भोले बाबा की जय हो. हा सुंदर या ठिकाणी आपण ज्यावेळेस सुरुवातीला परिक्रमेमध्ये निघतो त्यावेळेस आतलंही भोलेबाबांचं दर्शन आपणा सर्वांना नंदी सकट घडवलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. सुंदर हा मंदिराचा देखाव. नर्मदे हर. या यहाँ पाताली हनुमान मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर. राजराजेश्वरी मंदिर. सर्व देवींचे जेवढे रूप आहेत सर्वांचे या ठिकाणी दर्शन होत आहे. नर्मदे आणि समोर आहेत ते शंकराचार्यजी. नर्मदे हर. हे भोले बाबा, नर्मदे हर, नर्मदे हर. अतिशय दिव्य स्वरूप आणि खूप भव्यता आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. शंकराचार्यांच्या पुतळ्याची उंची एकशे आठ फूट आहे. उंच आहे एकशे आठ फूट हा पुतळा. नर्मदे हर. आणि ओंकारेश्वरचं एक खूप मोठं वैशिष्ट्य वैभव बनलेला आहे हा पुतळा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
जिंदगी भर नर्मदे हर.
शंख किसका?
आज या असना बोलो आप भी बोलो.
नर्मदे हर.
नर्मदे.
देखिए सामने पुतला,
ये शंकराचार्य,
शंकराचार्य जी का पुतला आप लोग को दिखाते हैं हम.
अरे मैंने दिखाया था ना यार. वो नर्मदे हर, नर्मदे हर. मांधाता परिक्रमा चालू असताना या असणाऱ्या ओंकारेश्वर भगवंताचंही दर्शन आणि असणाऱ्या या ओंकारेश्वर शहराचंही दर्शन अतिशय सुंदर होत आहे, खूप छानपैकी. आणि या असणाऱ्या नर्मदा परिक्रमेच्या चौथ्या हा परिक्रमेचा अतिशय आनंद या ठिकाणी द्विगुणित होत आहे. झूम करो जरा थोडा, पीछे का असे. नर्मदे हर.
पीछे ओमकारेश्वर शहर आपको दिखाई दे रहा है.
बहुत बढ़िया आनंद आ रहा है. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. चलो नर सूरजद्वार. आणि हे मांधाता राजाच्या राजाचं जी राजधानी होती राजवाडा, त्याचे हे राहिलेले अवशेष. नर्मदे हर. हे सानप महाराज ग्रुप आता मांधाता परिक्रमा पूर्णतेच्या दिशेने चालत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचे किती छान हा राजवाडा असेल बघा ना, ते किती वैभव असेल याचं त्या टायमाला.
नर्मदे हर. आज हजारो वर्षानंतरही किती सुंदर अवशेष आहेत याचे. नर्मदे हर. तर त्या काळी किती मोठी या ठिकाणी शोभा असेल, एक आपण मानसिक त्या काळामध्ये विचार केला तर. नर्मदे हर जिंदगी भर, नर्मदे हर, नर्मदे हर जिंदगी भर. जय हो माई की तो चिंता काय. नर्मदे हर. सिद्धनाथ बाराहद्वारी. नर्मदे हर जिंदगी भर. नर्मदे हर. या बाराद्वारी सिद्धनाथ मंदिर आणि या मंदिराचं काम तसं पांडवकालीन आहे, परंतु अधुरच राहिलेलं आहे काम. आणि पुढे जी काही मुघलांचं राज्य आलं त्याच्यामध्ये या जी काही मूर्ती सुंदर बनवल्या होत्या, मंदिर त्या ठिकाणी काही अंशी पाडण्यात आलं, या मूर्तींची तोडफोड करण्यात आली. नर्मदे हर. आणि हिंदू संस्कृती नष्ट करण्याचा प्रयत्न या मुघलांनी केला. नर्मदे हर. लेकिन बाप तो बाप ही होता है, हिंदू धर्म सनातन धर्म कभी मिटाया नहीं जा सकता है. नर्मदे हर जिंदगी भर. नर्मदे हर. असणारं ओंकारेश्वर धरण परिक्रमेत नर्मदा मांधाता परिक्रमेत चालत असताना सुंदर चित्रीकरण. सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर, नर्मदे हर. याच्यावरती इंदिरासागर आहे. नर्मदे हर. आणि समोर ही आपली असणारी नर्मदा मा या जगताच्या कल्याणासाठी पुढे पुढे चाललेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर जिंदगी भर. आणि हे असणारं ओंकारेश्वर शहर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, हर हर महादेव. या जगताच्या कल्याणासाठी जिने अहोरात्र धाव घेतलेली आहे ती असणारी आमची नर्मदा माता. आणि सानप महाराज ग्रुप नर्मदा परिक्रमेत एकदम सुंदर या ठिकाणी माईच्या कृपेने पूर्णतेला गेलेली आहे. आणि आता मांधाता पर्वता परिक्रमा करूनही या ठिकाणी एक साधारणतः दोन तासामध्ये आलेले आहेत. आणि आता ही असणारी नर्मदा मैया आणि समोर असणारं हे ओंकारेश्वर शहर। नर्मदे हर, नर्मदे हर। देखो गुफा में साधु महात्माओं के रहने की जगह है। नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर। नर्मदे हर, जिंदगी भर। ओंकारेश्वर भगवान की। श्री राम जानकी जीवन। नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर। नर्मदे हर, नर्मदे। बहुत बढ़िया आनंद है। नर्मदे हर,
गुरुजी
नर्मदे हर, नर्मदे हर। दीनदयाल जी, हमारे अभी यहाँ से परिक्रमा पूरी हो गई और नर्मदा माई की कृपा से तुम्हारा और हमारा जो मिलन हुआ था एक सवा तीन महीना, साढ़े तीन महीना, उस मिलन को तो हम कभी भी ज़िंदगी में भूल नहीं सकते।
नर्मदे हर। आज बड़ा दुख का क्षण है,
वैसा तो दुख का है और आनंद का है, क्योंकि हमने तो बहुत आनंद भरी परिक्रमा माई की कृपा से कर ली।
आज गुरुजी विदा ले रहे हैं हमारे से और और बड़े साहसिक व्यक्ति हैं गुरुजी और इस उम्र में उन्होंने मतलब हमसे ज़्यादा उनमें जोश है।
आपने भी बहुत प्रेम दिया मुझे।
और <laughs>
चलो ठीक। नर्मदे हर।
नर्मदे यार, विदाई विदाई की चाय, विदाई समारोह है आज। हमसे बिछड़ रहे हैं गुरुजी आज, पर और मिलेंगे अभी शादी में। हमारे परिवार में शादी है, गुरुजी को फिर चार पाँच दिन हमारे साथ फिर बिताना है। बहुत अच्छा सफ़र रहा गुरुजी के साथ। और विदाई की चाय ले रहे हैं सानप ग्रुप। और हमने जो परिक्रमा की आनंद भरी, शायद ही कोई ऐसी परिक्रमा करेगा। एक एक पल को हमने आनंदित महसूस किया। और मैं गुरुजी से अगर कुछ भी उल्टा सीधा मैंने कहा हो तो उसके लिए मैं क्षमा चाहता हूँ। समा सानप ग्रुप यहाँ से अब आखिरी वीडियो आपके तरफ पेश कर रहा है।
चलो ठीक है। नर्मदे हर, नर्मदे हर।
रामकृष्ण हरे विठ्ठला.
माऊली.
आणलाय तुम्ही थाटात एवढा. काय रामकृष्ण हरे. धन्यवाद, आभारी आहे तुमची कंपनी आमची, <laughs> तुम्ही एवढे सर्व कष्ट केल्याबद्दल.
ती स्वामिनी वाट बघून बघून गेली.
आई लई पळालं का बेरडी ते.
असं आहे का?
झोपली, परत उठली, गेली.
<laughs> अरे
तिचे फोटो काढू सो नादी लावली पण नाही जमलं, ते गेली.
आता झोपी गेली कोणती ये अशक्ती ना.
हा, झोपायला आले. हा, बारकी स्वामी.
हा ये नाही गोळा घातला, नाही तर मग लवकर आलो असतो.
हा, आम्ही बरोबर.
आणि ते कुठं? नाही नाही, तुम्ही नाही.
ये गोरक्षण आपण
आप हा.
आता ते कोणीच नाही का म्हणून.
नाही ते जाऊन दे, आता झाली गेली.
काय झालं ते? कुठे गेली तुम्ही?
पाचच्या
राहून दे, राहून दे.
राहू दे.
चला.
चला, भाकरीला भूक लागलेली आहे.
हम्म, चला.
हम्म.
लय भूक लागली.
हम्म. नाही भूक नाही, पण भाकरीला भूक लागलेली.
भाकरीला भूक लागलेली आता.
बस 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 बस.
चला.
चल.
हम्म. या संतोष महाराज.
चला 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 चला. आता कसं आहे,
श्रीराम जय राम.
नर्मदे हार. अय, जरा मोकळं केलं का तुम्ही?
नर्मदे
मग आता काय,
हा मंगळपती.
उद्या कार्यक्रमामुळे.
हम्म.
उद्या लागेल ना कार्यक्रमाला आपल्या.
हा, एवढी जागा तर लागतच उद्या.
श्रीराम श्रीराम. या संतोष महाराज.